आज pankaja munde यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर सभा आयोजित केली. या सभेमध्ये बोलत असताना मनसे जिल्हाध्यक्ष सुमंत धस असं म्हणाले की बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाज pankaja mundeंच्या सोबत आहे. आम्ही बीड जिल्ह्यामध्ये फिरतो, सगळी लोकं pankaja munde यांना मतदान करणार आहेत.
या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर जे उमेदवार या ठिकाणी स्वयंघोषित आहेत ते शेतकरी पुत्र, एक लक्षात घेतलं पाहिजे. मी केज तालुक्यामधला आहे ताईसाहेब. ज्या चिंचोली गटामधनं ते निवडून आले, गेल्या वर्षी एवढा प्रचंड गारपीट त्या ठिकाणी झाली होती, त्यावेळेस शेतकरी पुत्र बिळामध्ये जाऊन बसला होता आणि आज या ठिकाणी बाहेर येऊन शेतकरी पुत्र म्हणून बोंबलतायत. एक गोष्ट सांगतो, टीका 100% झाली पाहिजे, बोललं पाहिजे, समर्थन झालं पाहिजे, परंतु आजपर्यंत ज्या परिवाराने यांना मोठं केलं, आजपर्यंत बजरंग सोनवणे यांना गोपीनाथ मुंडे साहेबांपासून, धनंजय मुंडे साहेबांपासून पंकजाताईंना मोठं केलं आणि मराठा बांधवांच्या सन्मानाचा हक्काचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय आला त्यावेळेस यांनी काय केलं, ह्यांना आता वाटलं की मराठा समाज एकवटलाय, परंतु अरे भावांनो, खरा मराठा समाज ताईसोबत आहे, तुम्ही समजून घ्या. अजून पण ह्यांचे 4-5 काहीतरी लोक या ठिकाणी उगा काहीतरी पोस्ट टाकणार, ताईसाहेबांना कुठेतरी एखाद्या ठिकाणी काहीतरी विरोध करण्याचा प्रयत्न केला, असं नसतं होत. ह्या बीड जिल्ह्यातला मराठा समाज एवढा सुज्ञ मराठा समाज आहे की तो गोपीनाथ मुंडे साहेबांसोबत देखील होता आणि गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचारावरती आणि गोपीनाथ मुंडे साहेब ज्याला ठरवतील त्याला खासदार करत होता. आता तर स्वतः ताईसाहेब मुंडे साहेबांची लेक आहे. एक लक्षात घ्या, जे आज अफवा पसरवतात असं आहे तसं अजिबात बांधवांना, आम्ही जिल्ह्यामध्ये फिरतोय, काही नाहीये. अतिशय प्रखरपणे तुम्हाला सांगतो, आज हे बिनशर्त विजय ताई साहेबांचा या ठिकाणी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 4 मेला तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. या ठिकाणी ताईसाहेब राजसाहेबांनी पाठिंबा दिला, आम्ही पण राजसाहेबांना एक विनंती करू या ठिकाणी.